I N D T V न्यूजचे नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी I N D T V न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा.
शहादा नगर परिषद शहादा यांच्याकडून मिळणाऱ्या विविध मूलभूत नागरी सुविधांपासून वंचित असलेल्या शहादा शहरातील असंख्य त्रस्त नागरिकांनी मुख्याधिकारी यांना मुख्याधिकारी दालनास वेठीस धरत निवेदन सादर केले. निवेदनात म्हटले आहे की मुख्याधिकारी शहादा यांनी शहरातील विविध भागात उद्भवलेल्या निर्माण झालेल्या खालील मूलभूत नागरी सुविधा देण्यात सपशेल अपयशी ठरले असून जागृत आणि त्रस्त शहादेकर यांनी खालील समस्यांवर युद्ध पातळीवर तोडगा काढून शहादेकर नागरिकांनी केलेल्या खालील नागरी सुविधांच्या मागण्या असलेल्या निवेदनाची दखल घ्यावी. संपूर्ण शहरातील रस्ते खड्डेमुक्त करण्यात यावे. मेन रोड चार रस्तापासून थेट छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापर्यंतच्या रस्त्यावरील वाहतूक व्यवस्था सुरळीत करून त्या दरम्यानची सर्व वाहतूक अडथळे दूर करणे. प्रशासक राजवटीत तयार झालेल्या आणि मुदतीत असलेल्या सर्व रस्त्यांची दुरुस्ती संबंधित ठेकेदाराकडून करून घ्यावी. शहादा नगर परिषद शहादा यांच्या हद्दीतील त्यांना हस्तांतरित केलेल्या सर्व पाटचाऱ्यांचा संपूर्ण गळ काढून स्वच्छ करणे. शहरात नियमित स्वच्छता साफसफाई करण्यात यावी. मच्छर निर्मूलनासाठी नियमित फवारणी व धूर मशीनद्वारे करण्यात यावी. शहरातील प्रत्येक वस्तीत रोज घंटागाडी व्यवस्थित व्हावी. जर ते येत नसेल तर त्यावर दंडात्मक कारवाई करून सदर ठेकेदारावर बॅन करून त्याचे बिल रोखून त्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. शहरातील गटारी व नाल्यांची नियमित साफसफाई करण्यात यावी व वरून ते बंदिस्त उदाहरणार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील नाल्यावर केल्याप्रमाणे करण्यात यावे. संपूर्ण जुन्या नव्या वसाहती आणि पूर्ण शहरात मच्छर निर्मूलनासाठी फवारणी करावी. शहराच्या हद्दीतील काटेरी बाभूळ झाडे जे सी बीच्या साहाय्याने काढण्यात यावीत. देशात सर्वाधिक पाणीपट्टी वसूल करणारी नगरपालिकेने दररोज नियमित स्वच्छ आणि निर्जंतुक शुद्ध पाणीपुरवठा करण्यात यावा. वारंवार एक्सप्रेस फीडरच्या नावाखाली आणि सामाजिक माध्यमांवर संदेश प्रसारित करून पाणीपुरवठा विस विस्कळीत करू नये. अतिक्रमण करून व्यवसाय करणारे लॉरीधारक आणि हॉकर्सवाल्यांसाठी नगरपालिका क्षेत्रातील खुल्या जागेत त्यांची व्यवस्था करण्यात यावी. त्याच ठिकाणी स्वतंत्र इतर शहरांसारखी खाऊ गल्ली देखील करण्यात यावी. शहरात पार्किंग व्यवस्था करण्यात यावी. शहरातील पथदिवे हे नादुरुस्त अथवा बंद असतात, त्यांची त्वरित दुरुस्ती करण्यात यावी. स्वयंचलित व स्वयंनियंत्रित पथक दिव्यांची व्यवस्था करण्यात यावी. शहादा नगरपालिकेची नागरिकांची सनद ही हक्काची सनद आहे. त्या सनदमध्ये दिलेल्या तरतुदींचे नगरपालिका मुख्याधिकारी व कर्मचाऱ्यांनी कर्तव्याचे तंतोतंत पालन करावे. शासनाने मंजुरी दिलेल्या भूमिगत गटारींचे व विस्तारित पाणीपुरवठा योजनेचे कामकाज त्वरित सुरू करण्यात यावे. शहादा शहर विकास कामातील रस्ते, गटारी, पथदिवे, पाणी पुरवठा, स्वच्छता, आरोग्य, घंटागाडी व इतर सुविधांसाठी केले जाणाऱ्या कामांचा दर्जा हा चांगला असावा. जर त्या चुकीचे आढळल्यास सदर ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करून त्याची देय रक्कम रोखून त्यावर दंड करण्यात येऊन कायमस्वरूपी त्यावर बंदी करण्यात यावी. दोंडाईच्या रस्त्यावरील नगरपालिकेच्या डम्पिंग ग्राउंडवर करण्यात आलेल्या कचऱ्याच्या विल्हेवाटीची कायमस्वरूपी व्यवस्था करण्यात यावी. तसेच त्यावर प्रक्रिया करणे आणि संपूर्ण डम्पिंग ग्राउंडवर बंदिस्त संरक्षण भिंत बांधणे आणि तेथे मोठे वृक्ष लागवड करून हरित व्यवस्था करण्यात यावी. तमाम शहादेकर संवेदनशील नागरिक यांनी शहरातील विविध मूलभूत नागरिक सुविधा आणि रोजनिशी उद्भवणाऱ्या अनेक समस्यांच्या बाबत तक्रार निवेदन सादर केले आहे. गेल्या अडीच वर्षांपासून प्रशासक राजवटीमुळे आणि नगर परिषद शहादा प्रशासनातील कामचुकार, हलगर्जी आणि ढिम्म कर अधिकारी कर्मचाऱ्यांमुळे शहरातील संवेदनशील नागरिकांना विविध मूलभूत नागरिक सुविधा देण्यात सपशेल अपयशी ठरले असून या अडीच वर्षात शासनाकडून रोड रस्ते सहित अनेक विकास कामांसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी खर्ची झाला असून त्या निधीचा फायदा फक्त आणि फक्त टक्केवारी खाणारे प्रशासनाला आणि गुणवत्ताहीन कुठलाही दर्जा नसलेल्या विकास कामे करणाऱ्या ठेकेदारांचा झाला असून या अडीच वर्षांपासून फक्त व्यावसायिकता जोपासली गेली आहे. करोडो रुपयांचा कर भरणारे करदाते नागरिकांच्या सुखसुविधा आणि आरोग्याशी प्रशासनाला काही एक देणे घेणे नव्हते. त्यांनी कधीच कुठल्याही विकास कामांचा दर्जा तपासला नाही. कधीही स्वच्छता ठेकेदाराला त्यांच्या मनमानी पद्धतीने चालवलेल्या कारभाराला लगाम लावला नाही. वारंवार एक्सप्रेस फीडरचा नावाखाली होणारा विस्कळीत पाणी पुरवठा, दिवाबत्ती विभागाने ठेकेदारांवर केलेली करोडोची खैरात, एक ना असे अनेक प्रश्न प्रशासक यांच्या कार्यकाळात उभे राहिले असून आम्ही जागृत शहादेकरांनी अनेक वेळा समाज माध्यमातून संताप व्यक्त केला तरी हे ढिम्म प्रशासनातील अधिकारी कर्मचाऱ्यांवर याचा काहीच फरक पडला नाही. म्हणून आज आम्ही या विविध प्रश्नांवर आणि आमच्या अधिकारातील मूलभूत नागरिक सुविधांचा जाब विचारण्यासाठी तक्रार निवेदन सादर केल्याचे म्हटले आहे. निवेदनावर यशवंत चौधरी, अनिल भांबरे, मनलेश जयस्वाल, सुप्रू खेडकर, प्राध्यापक D C Patil, advocate Sarju Chavan, doctor Yogesh Chaudhari, Surendra Kuwar, Rajendra Agarwal, Rakesh Patil, Manoj Chaudhari, Gurucharan Rajpal, Madhav Patil, Moin Pathan, N D Patil, Kashinath Patel, Banechand Jain, Dheeraj Jain, Monu Rajpal, Rahul Koli, Dinesh Khandelwal, Satyanand Patil, Nagin Patil, Jayendra Chavan, Rahul Jain, Munish Jagdev, Gopal Gangurde, Rahul Koli, Kashinath Patil, Pankaj Sonar, Bhagwan Gujar, Muzaffar Ali सह नागरिकांच्या सह्या आहेत. I N D T V न्यूजसाठी मनोज भिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.